नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर मी आलेले आहे माहेरी. माहेरची मज्जा तर म्हणले तर खरं खूपच वेगळी असते. माहेरी मी खूप दिवसातून आलेली आहे. दिवाळीनंतर मी पहिल्यांदाच माहेरी आलेली आहे आणि खूप दिवसांच्या गॅपनंतर इथे माहेरची जत्रा आहे म्हणून मी आलेली आहे. तर भावाची मुलगी आमच्यासाठी स्पेशल आहे आणि ती बघा कशी अंशची जी चप्पल आहे ती इथे घालत आहे. खूप नॉटी आहे आणि तिची आम्हाला खूप जास्त आठवण येत होती. दिवाळीनंतर खूप वेळा रुही जी आहे ती रुही किंवा वीरा हिचं हिला 2-3 नावं आहे. तर ही जी आहे तर ही मला माझ्या घरी भेटायला 2-3 वेळा आलेली आहे आणि खरं तर तिची व्हिजिट नेहमीच होत असते आणि तिचे फोटो व्हिडिओज माझ्याकडे असतात, त्यामुळे आम्हाला तिचे जास्त खूप लांब राहत नाही आम्ही, ती नेहमीच येत असते भावाबरोबर आणि मलाच इकडे यायला जमलेलं नव्हतं. पण खूप दिवसांना मी माझ्या माहेरी वेळ काढून आलेली आहे आणि 2-3 दिवस मी इथेच राहणार आहे. तर तुम्हाला मागेच व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की फिजिकल काही प्रॉब्लेम चालू आहेत. व्हेरिकोज वेन्सचा जो माझा प्रॉब्लेम आहे तर तो आता मी हॉस्पिटलमध्ये तो प्रॉब्लेम इथे आम्ही हॉस्पिटलमध्ये जाऊनच सोडवणार आहोत, कारण खूप दिवस अंगावर काढून काहीच उपयोग नाही आहे. आणि हॉस्पिटलला व्हिजिट केल्यानंतरच मग मी इथे आलेले आहेत माहेरी. 2 दिवस छान अशी इथे मी रेस्ट करायला आलेली आहे आणि इथे माझी सगळी फॅमिली, हेच जे आहे माझं जग आणि दुनिया आहे. तर इथे माझे चुलते आहे, चुलत्यांची मुलं आहेत, माझी मावशी, हे सगळे एकाच गावात असल्यामुळे इथे जे आहे तर आमचं खूप छान इथे सगळा दिवस निघून जातो. तर मी आलेले होते इथे रविवारी सकाळी. माझा भाऊ मला इथे घेण्यासाठी आला होता. चुलत्यांचा जो मुलगा आहे तर तो इथे मला सासरी घेण्यासाठी आला होता. आम्ही लगेच आवरून निघालो. स्वयंपाक वगैरे मी इथे करून गेलेले होते आणि घरी माझं जे पोल्ट्री फार्मिंग आहे तर ते कोण सांभाळणार, तर असा विषय होता. मागेच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की यांचे जे आईवडील आहेत तर ते त्यांच्या मुलांकडे राहायला गेलेले आहेत. मोठे आणि लहान मुलगा त्यांच्या दोघांकडे ते राहायला गेलेले आहेत. आणि तर त्यामुळे आता इथे माझ्या घरी जे आहे तर माझे मिस्टर आहेत तर तेच इथे पोल्ट्रीचं सगळं जे आहे इथे सांभाळ करणार आहे. तर पोल्ट्री 2 दिवस मी त्यांच्या भरोशावरती टाकून मी माहेरला आलेली आहे आणि त्यांना पण माहिती आहे की मी खूप लक्ष देते पोल्ट्रीकडे खूप आणि बिझनेसकडे पण. अशा पद्धतीने माझ्या माहेरचं तुम्ही बघू शकता, इथे कांदे आहेत आणि गायांचं आहे, शेड वगैरे, एकदम व्हिलेज एरिया आहे माझ्या माहेरचा. तर इथे बसलेली आहेत माझी भाऊजाई आणि तिची मुलगी. तर आम्ही आता जत्रेची इथे शॉपिंग करायला चाललेलो आहोत. माझं दर्शन वगैरे काही झालेलं नाही आहे कालभैरवनाथांचं. मी दर्शन जे आहे तर मी ते नंतर करणार आहे. दर्शन मी 2-3 दिवसानंतर करण्याचं ठरवलेलं आहे. ज्या दिवशी मी जाणार त्या दिवशी मी इथे दर्शन करून जाणार आहे. तर यात्रेच्या दिवशी मी इथे दांडी मारलेली होती. यात्रेला मी आलेले नव्हते. यात्रेच्या दुसऱ्या दिवशी मी इथे आलेली आहे. तर मी चाललेले आहे इथे खरेदीसाठी, मुलांबरोबर आम्ही चाललेलो आहोत. तर लहानपणच्या आठवणी, लहानपणची घरं हे अगदी जवळचे आणि शेजारचे आहे. तर शेजारी जाताना अगदी शांत पद्धतीने जाणं असं होत नाही आहे. शेजारी गप्पा वगैरे मारत मारतच मी चाललेले आहे. घरची मला खूप आठवण येते, कारण माझ्या कोंबड्या ज्या आहेत तर ते जरीही असले तरी मला सारखी सारखी तिथली आठवण येतच असते. आदितीला पण आम्ही दोघींना, आमच्या दोघींचं पण पोल्ट्रीकडे खूप जास्त लक्ष होतं आणि आलेलो आहेत आम्ही जत्रेमध्ये. जत्रेमध्ये इथे गावातली खूप माणसं असल्यामुळे मी इथे जास्त काही शूटिंग वगैरे करणार नाही आहे, अगदी शॉर्टकटमध्येच मी इथे करणार आहे. तर संध्याकाळची वेळ आहे आणि आम्ही आता घरी आलेलो आहोत. जत्रेची खूप सारी शॉपिंग आमची खरेदी झालेली आहे. अगदी 1,500-2,000ची खरेदी माझी झालेली आहे जत्रेमध्ये. मुलांना मनसोक्त असं खाण्यापिण्यासाठी घेतलेलं आहे.
मुलांना पैसे देखील इथे खरेदीसाठी मी इथे दिलेले आहेत. आणि अशा पद्धतीने छान ह्या वर्षी जे आहे तर फार्मिंगचा जो बिझनेस माझा झालेला आहे तर इथे जत्रेमध्ये मी तो दाखवलेला आहे की मुलांना काय घ्यायचं आहे. खेळणी वगैरे घेण्यास बिलकुल माझा विरोध होता. खाण्यासाठी तुम्ही जे घेऊ शकता ते घ्यायचं आहे. आईस्क्रीम घ्या, तुम्हाला काय घ्यायचं असेल ते मुलांनी इथे घेण्याचा इथे माझा निर्णय होता आणि ते मी मुलांसाठी घेतलेला आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत मुलांच्या आईस्क्रीम वगैरे खूप खाऊन झाल्या होत्या. संध्याकाळची वेळ आहे आणि रुहीला घेऊन आता इथे फिरत आहे सगळी. रुहीसाठी इथे सांभाळणं वगैरे चालू असतं आणि ते फटाके जे आहे जोरदार चालू आहे. आणि इथे तमाशा देखील होता. रविवारी जो आहे तर इथे जंगी असा छान मस्त असा तमाशाचा कार्यक्रम झालेला होता. पण माझं दुखत असल्यामुळे मी इथून बाहेर कुठेच पडलेलं नाही आहे. तर माझी ही आजी आहे जिने लहानपणी मला खूप जीव लावलेला होता आणि आजही आमचं सगळ्यांचं जे आहे तर प्रेरणा स्रोत म्हणून जे आहे तर आजी आहे. तर हिच्यामुळेच आमचं जे आहे लग्न जे आहे तर हिची खूप घाई गडबड असायची की नाही मुलींचं लग्न झालं पाहिजे. हिच्या घाईमुळे आणि हिने सगळीकडे अगदी हिचे जे भाऊ आहे तर यांनाच माझं माझ्या बहिणीचं वगैरे जमवण्यासाठी खूप खूप म्हणजे खूप वेळा बोलायची ती. आणि खरं तर तिच्यामुळेच आमचे लग्न जे आहे तर ते पटपट झालेले आहे आणि खूप काळजी होती तिला. तर आम्ही आलेलो आहेत मावशीच्या घरी. मावशीचं घर माझ्याच माहेरी म्हणजे एकाच गावात आहे, फक्त मळ्यामध्ये माझी मावशी राहते. आई आलेली आहे. माझ्या भावाने जे आहे तर आम्हाला इथे सोडलेलं आहे आणि तो घरी गेलेला आहे. अविनी ते सोडल्यानंतर अंशला मी ते घेऊन आलेलो आहे आणि आदिती, आर्यन आणि मनीषाताई माझी जी बहिणीची मुले आहे ते घरी ठेवलेले आहे. तर तुम्ही बघू शकता बाईच्या डोळ्या, आजी जी आहे तिला मी बाई म्हणतो, तर रडायला लागलेली आहे. तिच्या डोळ्यात पाणी आलेलं आहे. तिला असं वाटलं की ती आजारी असल्यामुळे तिला वाटलं की आता मी जगणार नाही आहे. आणि खरं तर तिने आम्हाला खूप जीव लावलेला आहे. तशी बोलून ती खूप पटकन बोलून जाते, पण खरं जीव तिने आम्हाला, तिचा सगळ्यांमध्ये खूप जीव आहे. आणि तिला माझा जो भाऊ आहे, मावस भाऊ, तो आता ह्या देशात नाही राहते, तो दुसऱ्या देशात राहतो आहे. तर तिला त्याची पण आठवण आलेली आहे. त्याचं लग्न आमच्यासाठी एकमेव आता उद्दिष्ट होतं, कारण आम्हाला त्याचं लग्न जे आहे तर त्याची आम्ही वाट बघत आहोत. जशीच आम्हाला विदेशामध्ये जाणारी मुलगी पसंत, सगळ्या गोष्टी मॅनेज होणार आहे, तर आम्ही तेव्हा त्याच टायमिंगमध्ये त्याचं मॅरेज जे आहे ते करणार आहोत. तर इथे आम्ही सगळं आलेलो आहोत. आजी आहे, माझी बहीण आहे आणि सगळेजण आम्ही ते एकत्र बसलेलो आहोत आणि तिचं चालू आहे इथे गप्पा गोष्टी.
तर गप्पा गोष्टी झाल्यानंतर रडून झाल्यानंतर आई देखील रडली, पण मावशी मावस बहीण त्या किचनमध्ये स्वयंपाक बनवत होत्या आणि दाजी आलेले होते. मावस बहिणींचे जे मिस्टर होते ते तिला घेण्यासाठी आलेले होते. जत्रा झालेली होती आणि त्यांच्या घरी पण गायांचं काम आहे, तर तिला पण राहता येत नाही आहे, तर ते घ्यायला आले होते. त्यांचं जेवण चालू होतं, मग आम्ही बाहेरच बसलो थोडा वेळ. म्हटलं त्यांचं दाजींचं जेवण झालं की आम्ही आतमध्ये जाणार आहोत. आणि दाजी जे आहेत रिक्षा घेऊन आलेले होते. चारा वगैरे गायांचं सगळं त्यांना घेऊन घरी जायचं होतं. त्याच पद्धतीने एक धान्याची कोठी देखील होती, तर त्यांना कोठी पण न्यायची, बरंचसं काहीतरी सामान होतं, त्यांनी रिक्षा आणलेली होती. तर बाईला इथे रडू अजिबात आवरत नव्हतं, कारण मावस भाऊ जो आहे लहान लग्नाचा राहिलेला आहे आणि त्याच्या लग्नाचं स्वप्न आहे ते सगळ्यांचंच आहे, पण तिचं पहिलं आहे, कारण पहिल्यापासून ती सगळ्यांच्या लग्नाचं जे आहे तर हे तिनेच घेतलेलं होतं. याचं लग्न करून टाका, हिचं लग्न करून टाका, मनीषाचं लग्न करून टाका, सोनीचं करून टाका, असं करून करून त्यांनी आमचे सगळ्यांचे जे लग्न आहे तर पाहुण्या रावळ्यांमध्ये पटापट पटापट असं पोहोचवून तिने आमचे जमवून लग्न करून टाकलेले होते. त्यावेळी खूप वेगळी परिस्थिती होती आमच्या वेळी लग्नाची आणि आताची परिस्थिती खूप वेगळी आहे. तर मावस भाऊ जो आहे 4-5 महिन्यापूर्वी येऊन गेलेला आहे, 3-4 महिने झाले असतील. आणि आता तो खूप लांब राहतो तेव्हा तो असा प्रत्यक्ष बघायला मिळत नाही आहे आणि त्यामुळे तिला खूप असं भावूक झालेली आहे ती. तिला वाटतं की आता मी मरते की काय आणि माझ्या नातवाचं लग्नाचं कसं होईल, होतं त्याचं लग्न होणार कसं, मी गेल्यानंतर होतं की काय, पण असं काही होणार नाही आहे. लवकरच आम्ही त्याच्यासाठी एक सुंदर सुशील आणि सुसंस्कृत मुलगी बघून लग्न करून देणार आहोत आणि छान असं लग्नाचा तुम्हाला व्हिडिओ देखील बघायला मिळेल. तर आम्हाला विदेशात राहण्याचीच मुलगी पाहिजे, तर आम्ही तिथे वाट बघत आहोत आणि नगर जिल्ह्यामध्ये असल्यामुळे आम्ही दुसऱ्या जिल्ह्यांचा विचार करत नाही आहे आणि वयाने त्याच्यापेक्षा खूप मोठ्या मुली मिळत आहेत, अशी अडचण आमच्यापुढे आलेली आहे. तर ही आहेत माझी मावस बहीण, ती चाललेली आहे. तर दाजी गेलेले आहेत घरी पुढे आणि ही आता स्कूटीवर चाललेली आहे आणि ही स्वतः रिक्षा आणि स्कूटी दोन्ही पण चालवते आहे, खूप चांगल्या पद्धतीने ही चालवते आहे. तर आता ती चाललेली आहे. तिचा मोठा मुलगा आहे, अगदी 9वी 10वीला असेल, 9वीलाच असेल, 8वी 9वीला. तर तो चांगल्या पद्धतीने गाडी चालवतो. तर ती चाललेली आहे आणि तो तिला गाडीवर घेऊन जाणार आहे आणि येताना देखील ते दोघं चाललेले होते. तर आता गाडी असल्यामुळे तिला अडचण होत नाही आहे, कारण पहिलं तिला प्रत्यक्ष नवऱ्यावरती डिपेंड राहणं किंवा नवऱ्याबरोबरच येणं, तर आता ती स्वतः गाडी चालवायला शिकलेली आहे. तर ती आता स्वतः गाडी चांगल्या पद्धतीने चालवून ती घरी इथे एकटी पण येऊ शकते. तर आता ती चाललेली आहे स्कूटीवरती, तिचा मुलगा घेऊन चाललेला आहे आणि आता तिला मी टाटा बाय बाय करत आहोत. जत्रा आहे, त्या जत्रेचा खाऊ वगैरे तिला घेऊन दिलेला आहे आणि मावशी आणि ती त्या दोघी अगोदर मला जत्रेत भेटल्या होत्या, दर्शन वगैरे त्यांनी केलेलं आहे. आणि जत्रेतच तिला इथे माहेरचे सगळे लोक जे काही जत्रेत घेऊन देतात खेळण्या वगैरे मुलांना, तर ज्याचं त्याचं प्रत्येकाचं हे असतं. तर तिने इथून पुरणपोळी वगैरे काही स्वयंपाक आहे तो चालवलेला आहे आणि इथे कोळसा आणि कांदा टाकायला मावशी विसरलेली आहे, तर तिने लक्षात दिलेलं आहे. तेलकट बाहेर न्यायचं म्हटल्यानंतर कोळसा कांदा टाकून नेण्याची पद्धत आहे. म्हणजे निगेटिव्ह एनर्जी जी आहे, भूतबाधा वगैरे असं काही पहिले लोक म्हणतात, तर ते होत नाही आहे. तर चाललेली आहे सोनी, थोडा वेळच आम्ही एकमेकींना भेटलेलो आहोत. तर आम्ही वाट बघत आहोत की आम्ही 2-4 दिवस एकत्र कधी राहून एकमेकींशी भेटणार आहे आणि तसं वेळ आमच्यावरती ते आमच्याबरोबर असं घडतच नाही की आम्ही खरंच एकत्र राहू शकतो एवढ्या दिवस. तर आता ती चाललेली आहे. मावशीच्या छान असं कंपाऊंड केलेलं आहे घराला. तर आता तिचा मुलगा तिला घेऊन चाललेला आहे. अगदी अर्ध्या तासावर तिचं घर आहे, तर ती अगदी पटकन पोहोचणार आहे घरी. तर बाईला देखील आम्ही भेटलेलो आहोत आणि आम्ही सकाळपासून आवरून ठेवलेलं होतं की आम्हाला बाईकवर जायचं आहे, पण लांब आणि ऊन खूप झाल्यामुळे आम्हाला उन्हाचं यायला आम्ही निघलो नाही मुलाला घेऊन बाहेर. तर ती गेल्यानंतर आता सगळे जे आहे अगदी म्हणजे घर मोकळं मोकळं होणार आहे संध्याकाळी. तर आम्ही आलेलो आहेत घरी, संध्याकाळची वेळ आहे आणि माझी जी बहीण आहे तिला जायचं आहे घरी. आता एक मावस बहीण गेलेली आहे घरी, आता माझी बहीण आहे ती पण त्या जाणार आहे. मनीषा ताई मोठी बहीण आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, इथे मामा मामी आहेत मुलांचे, म्हणजे माझा भाऊ अवी आणि प्रांजल हे दोघं काय काम करत आहे तुम्ही बघू शकता. प्रांजल इथे काम करत आहे आणि प्रांजल व्हिडिओ काढत आहे, त्यामुळे तिकडे बघत आहे. प्रांजलला माहीतच नाही आहे की चॅनल आहे आणि व्हिडिओ जाणार आहे. तिला वाटतं की असंच काहीतरी टाकत असेल, पण मग हा व्हिडिओ मी तर खूप चांगल्या पद्धतीने प्रांजल इथे काम करते आहे गायांचं. तर मला तर खूप भीती वाटते, पण प्रांजलने खूप चांगल्या पद्धतीने हँडल केलेलं आहे. तर रुही देखील तिला बघावं लागते आणि त्याच्याबरोबर ती अवीबरोबर गायांना मदत देखील करते. गाय दूध वगैरे जे आहे तर ती त्याच्याबरोबरीनंच पूर्ण काम करू लागते गायांचं. झाडझूड जे आहे तर ते देखील प्रांजल करते संध्याकाळचं, आणि सकाळी जे आहे तर माझी आई करते. आणि प्रांजल जे आहे तर तेव्हा सकाळी सकाळची घराची झाडझूड करत असते. तर आईचे काम तुम्ही बघू शकता. माझी आई जी आहे ना तर ती आयर्न वुमन आहे, खूप स्टील बॉडी आहे तिची. तिचं काम जे आहे ते खूप आहे आणि तिच्यासारखं काम करणारी महिला मी कुठेच बघितलेली नाही आहे. एवढी हार्डवर्किंग आहे, पहिल्यापासून खूप हार्डवर्किंग आहे ती. आणि खरं तर तिच्यासाठी काहीतरी करण्याची नेहमीची इच्छा आहे, कधी पूर्ण होते सांगता येत नाही आहे, पण खूप इच्छा आहे आईसाठी काहीतरी करण्याच्या. लिस्टच आहे, खूप मोठी लिस्ट निघेल आईसाठी काय करावं आणि आईला कसं फुलासारखं झेलावं असं खरंच मला खूप वाटतं. आणि 5 मिनटं पण कधी कधी आमचं दोघींचं जमत नाही आहे, पण माझं खूप इच्छा आहे की तिच्यासाठी काहीतरी करायचं आहे, कारण आमचं शाब्दिक शाब्दिक चकमक होत असते. आणि पण खूप जीव आहे तिचा माझ्यावरती, बहिणी आमच्या सगळ्यांवरती, आणि एकदम योग्य डिसिजन असतो प्रत्येक वेळी तिचा. तर आता मी आलेलं आहे कालभैरवनाथाचं दर्शन घेऊन. कांद्याचं जे आहे तर ते खूप कांदे आहे त्यांचे. आता मी माझ्यासाठी कांदे जे आहेत गोणीत भरत आहे आणि मला जेवढे कांदे पाहिजेत तेवढे मी इथे घेणार आहे. तर ऊन आहे, अगदी 9-9:30 वाजलेत, मला ऊन चटकतं आहे आणि मी एवढेच कांदे घेणार आहे. मी थकलेले आहे, जास्त काम करू शकत नाही आहे मी म्हटलं. आणि मी आवरलेलं आहे. तर कालभैरवनाथाचं दर्शन मी करून आले आहे. तर कालभैरवनाथाचा दर्शनाचा व्हिडिओ मी तुम्हाला सेपरेट टाकणार आहे, तर तो मी इथे टाकलेला नाही आहे. कांद्यावरही झाकण ठेवणार आहेत आणि कांद्यावर झाकण ठेवल्यानंतर म्हणजे कांदे जे खराब होणार नाही आहे. मी ॲडवाईस केलेलं आहे की कांदे लवकर विकून टाका, तर खूप खराब होणार आहे, कारण कांदे जे आहेत तर खूप खराब होण्याचे चान्सेस आहेत लगेचच. तर भाऊ आणि आई हे दोघेजणी कांदे जे आहे झाकून ठेवत आहे. इथे दूध मी घेतलेलं आहे, मला जायचं आहे सासरी, तर माझा 2 दिवसांचा टायमिंग संपलेला आहे. तर मी आता जाणार आहे यांच्याबरोबर. तर मी चाललेले आहे, कांदे वगैरे इथे भरून ठेवलेले आहे. कांदे जे आहे ते नंतर नेणार आहे, पण भरून मी इथे ठेवलेले आहे माझे माझे वाट्याचे, मला जेवढे पाहिजे तेवढे. तर त्या पद्धतीने मी इथे आवरलेलं आहे. छान अशी आईने दिलेली मस्त अशी छान साडी मी इथे घातलेली आहे, माझी फेवरेट साडी आहे. तर दिवाळीला मी ही साडी तिच्याकडनं घेतलेली होती. आणि अशा पद्धतीने माझं जे आहे हे असे 2 दिवस इथे गेलेले आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर तुम्हाला माझा हा 1-2 दिवसाचा माहेरचा व्हिडिओ आवडला असेल ना, लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नवीन व्हिडिओ बरोबर लवकरच. तर चला, पप्पा देखील व्हिडिओमध्ये आलेले आहेत. अण्णा यावेळेस माझ्या व्हिडिओत आलेले नाही आहेत, तर अण्णा राहिलेले आहेत. तर
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओवर लवकरच. तोपर्यंत चला टाटा, बाय बाय.